स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी scholarship, M T S, B T S, मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मराठी या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. त्यामध्ये उतारे हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला, आवाज येतोय का विद्यार्थी मित्रांनो? माझा आवाज येतोय सर्वांना? येत असेल तर यस म्हणा. आपण तासिकेला सुरुवात करूया. Good evening, good evening. चला, येतोय आवाज? येस. स्पीड एक न कमी कर बरं, फॅनचा आवाज. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक त्रेचाळीस आणि उतारा क्रमांक चौवेचाळीस अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम आज आपण या उतार्यामध्ये, आजच्या उतार्यामध्ये उतारा म्हणजे दोन जे उतारे आहेत त्यापैकी त्रेचाळीस क्रमांकाचा उतारा सर्वप्रथम अभ्यासूया. त्यामध्ये आपण त्यातील त्या उतार्यातील पाच प्रश्न, जे पाच प्रश्न आहेत त्या प्र पाच प्रश्न अगोदर वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोपे जातील शोधायला किंवा सापडायला. तर काय आहे, उतारा ज्यावेळेस आपण सर्वप्रथम उतार्याचं वाचन करतो त्यावेळेस आपल्याला या उतार्याचं वाचन, प्रश्नांचं सुरू अगोदर प्रश्नांचं वाचन करून ज्यावेळेस नंतर आपण उतार्याकडे जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की त्याच्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला उतारा वाचन करतेवेळी सापडतात किंवा लक्षात येतात आपण वाचन करतेवेळी की या उतार्याचं उत्तर हे आहे असं. त्यामुळं आपण काय करतो, अगोदर त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करतो आणि मग तो उतारा वाचन करतो, जेणेकरून आपल्याला ही सोपी पद्धत आहे, लवकरात लवकर उत्तरं आपल्याला सापडतात. तर चला, त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपण आजच्या उतार्यातील वाचन करू.
पहिला प्रश्न आहे, पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण? पर्याय ए ते युद्धात उपयोगी पडते, पर्याय बी अनेक कारखान्यात ते तयार करतात, पर्याय सी ते जखमा बऱ्या करते, पर्याय डी ते सैनिकांना बरे करते. पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण पर्याय ए आहे ते युद्धात उपयोगी पडते, बी आहे अनेक कारखान्यात ते तयार करतात, सी ते जखमा बऱ्या करते आणि डी ते सैनिकांना बरे करते. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, जखमा बऱ्या करण्याच्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? पर्याय ए सैन्याला, बी अलेक्झांडर फ्लेमिंगला, सी वैज्ञानिकांना, डी जखमी सैनिकांना. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या टिंबटिंब चिघळलेल्या असतील. ए कोणत्याही बॅक्टेरियामुळे, बी खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे, सी युद्धामुळे, डी इजा झाल्यामुळे. प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, हजारो लोकांचे प्राण वाचले कारण की लोक औषधांचा उपयोग करीत, बी लोकांना झालेली इजा गंभीर नव्हती, सी युद्ध चालू राहिले नाही, डी पेनिसिलिनचा शोध लागला होता. त्यानंतर पुढचा आणि या उतार्यातला शेवटचा प्रश्न, पाचवा प्रश्न, मानवजातीवरील अनेक संकटे तू दूर झाली या वाक्याचा अर्थ असा की अजून काही संकटे बाकी आहेत, संकटांना कधीच अंत नसतो, सी नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले, डी दयाळू माणसामुळे अनेक अडचणी असतात. माणसापुढे अनेक दयाळू माणसापुढे अनेक अडचणी असतात. तर चला आपल्याला आता काय करायचंय, सर्व आपण सर्वप्रथम या पाच प्रश्नांचा अभ्यास केला किंवा हे पाच प्रश्नांचं वाचन केलं. त्यानंतर आपल्याला हा उतारा वाचन करू आपण. आता उतारा वाचन केल्यामुळं काय होईल की आपल्याला हे, हे जे आपण प्रश्न वाचन केलेलं आहे या प्रश्नांचा आपल्याला यामध्ये उत्तरे सापडतील. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा शोध लावला. कधी कधी आपल्याला या उताराला असाही प्रश्न येतो, कोणत्या साली पेनिसिलिनचा शोध लागला किंवा पेनिसिलिनचा शोध कोणी लावला?
इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा शोध लावला. मानवाने शोध लावलेल्या अत्यंत उपयोगी औषधापैकी हे एक औषध आहे. बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या ज्या जखमा दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नसत अशा जखमा पेनिसिलिनमुळे बऱ्या होतात. प्रत्येक प्रकारच्या बॅक्टेरियाचा नाश या औषधाने होत नसला तरी जखमामधील खास प्रकारच्या जीवाणूंना पेनिसिलिन मोठ्या प्रमाणात नष्ट करते. सुरुवातीला या शोधाची माहिती फारच थोड्या लोकांना होती. जखमी सैनिकांचे प्राण वाचवण्याची शक्ती पेनिसिलिनमध्ये होती, त्यामुळे युद्धात ते उपयोगी पडत असे. पेनिसिलिन तयार करण्यासाठी अनेक कारखाने स्थापन करण्यात आली. त्यांच्या मदतीने तयार झालेल्या या औषधामुळे हजारो सैनिक व लोकांचे प्राण वाचू शकले आणि मानवजातीवरील अनेक संकटे दूर झाली. चला, उतारा आपण वाचन केलेला आहे. आता एक एक प्रश्न वाचू. त्यातील पहिला प्रश्न काय आहे? पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण, त्याचं कारण काय आहे? पेनिसिलिन कशामुळे उपयोगी आहे? कारण पर्याय ए ती युद्धात उपयोगी पडते, बी अनेक कारखान्यात ते तयार करतात, सी ती जखमा बरे करते. उत्तर काय आहे? पेनिसिलिन उपयोगी कशामुळे आहे? तर ती जखमा बन्या बऱ्या करते. अनेक प्रकारच्या जखमा या औषधामुळं बऱ्या होतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उतारा क्रमांक त्रेचाळीस, प्रश्न क्रमांक एक, उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक दोन का आहे? जखमा बऱ्या करण्याच्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? तर जखमा बऱ्या करण्याच्या पेनिसिलिनचा पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? पर्याय ए सैन्याला, अलेक्झांडर फ्लेमिंगला, सी वैज्ञानिकांना, डी जखमी सैनिकांना. तर काय येईल? जखमी सैनिकांना त्याच्यावर उपचार केला. काय बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या या जखमा दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नसत, अशा जखमा पेनिसिलिनमुळे बऱ्या होतात. प्रत्येक प्रकारच्या बॅक्टेरियाचा जखमी सैनिकांचे प्राण वाचवण्यासाठी शक्ती प्रे पेनिसिलिनमध्ये होते. म्हणजे याचा अनुभव कोणाला आला? जखमी सैनिकांना. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. उतारा क्रमांक त्रेचाळीस, प्रश्न क्रमांक दोन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी.
आलं. त्या पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या टिंबटिंब चिघळ चिघळलेल्या असतील. कशा चिघळलेल्या असतील? उतार्यामध्ये आपण त्याला अंडरलाईन केले. बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या ज्या जखमा दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नसत अशा जखमा पेनिसिलिनमुळे बऱ्या होत. कोणत्याही बॅक्टेरियामुळे, खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे, सी युद्धामुळे, इजा झाल्यामुळे. तर उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? प्रश्न क्रमांक तीन, बॅक्टेरियामध्ये मुळे चिघळलेल्या खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या जखमा दुसऱ्या कशानेच बऱ्या होत नव्हत्या, त्या फक्त पेनिसिलिनच्या औषधामुळे बऱ्या होत होत्या. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. पहा कशामुळं? प्रत्येक प्रकारच्या बॅक्टेरियाचा नाश या औषधाने होत नसला तरी जखमावरील खास प्रकारच्या जीवाणूंना पेनिसिलिन मोठ्या प्रमाणात नष्ट करते. म्हणजे खास प्रकारच्या जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, बॅक्टेरियांना पेनिसिलिन नष्ट करते. प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, हजारो लोकांचे प्राण वाचले कारण की ए लोक औषधांचा उपयोग करीत, बी लोकांना झालेली इजा गंभीर नव्हती, सी युद्ध चालू राहिले नाही, डी पेनिसिलिनचा शोध लागला. हजारो लोकांचे प्राण कशामुळे वाचले? तर पेनिसिलिनचा शोध लागल्यामुळं जे जखमी सैनिक होते त्यांच्या जखमा बऱ्या होत नव्हत्या, त्यामुळे त्यांचा मृत्यू होत होता. पण पेनिसिलिनचा शोध लागल्यामुळं कशी कितीही चिघळलेल्या जरी जखमा असतील तर या पेनिसिलिनच्या औषधामुळं त्या कमी होऊ लागल्या आणि त्यामुळं काय होऊ लागलं, हजारो प्राणांचे हजारो लोकांचे प्राण वाचले. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल याचं. प्रश्न क्रमांक चार उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, मानवजातीवरील अनेक संकटे दूर झाली. या वाक्याचा अर्थ असा आहे, अनेक संकटे दूर झाली, मग त्याचा अर्थ काय म्हणतंय? ये अजून काही संकटे बाकी आहेत, संकटांना कधीच अंत नसतो, नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले. जे विनाकारण जखमा होऊन मृत्यू पडत होते त्याचं प्रमाण कमी झालं. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल याचं. प्रश्न क्रमांक पाच उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी आलं. ज्यांचे ज्यांचे पाच पैकी पाच आलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी पाहून घ्या. थोडंसं लिंक टाकायला आज उशीर झाला, मी थोडं गावाला गेलो होतो आणि मग तिथून धावत पळत येऊन चला, उतारा क्रमांक चौवेचाळीस. उतारा क्रमांक चौवेचाळीस का आहे उतारा? अगोदर आपण काय करू, या उतार्यावरील पाच प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे पहा. पूर्वी लोकांना वाटत असे की अंधत्व ए दूर करता येत होते, बी एक भार नव्हते, सी दूर करता येणे शक्य नव्हते, पर्याय डी टाळता येण्याजोगे होते. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत, कारण त्याचं कारण काय आहे? पर्याय ए त्यांचे डोळे कुचकामी असतात, बी कुणा अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्यांचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल, पर्याय सी काही अंध व्यक्तींना आपले डोळे विकण्याची त्यांची इच्छा असते, डी अंध व्यक्तींनी त्यांचे डोळे मागितलेले असतात. चल, त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, जगात अंध व्यक्तींची संख्या अगदी कमी आहे, बी खूप जास्त आहे, पर्याय क्रमांक सी महत्वाची नाही, डी अंदाज करणे शक्य नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, त्यांच्या त्यांचा काही उपयोग नाही. इथे त्यांचा म्हणजे कोणाचा? ए अंध व्यक्तींचा, बी बालकांचा, सी डॉक्टरांचा, डी कुटुंबातील व्यक्तींचा. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, या उतार्यासाठी योग्य अत्यंत योग्य शीर्षक आहे काय? आंधळे भिकारी, अंधत्व आणि आहार, अंधत्व दूर करता येते, डी नेत्र बँका. आता आपण उतारा वाचन करू. त्यानंतर उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरे देता येतील. उतारा काय आहे पाहू आपण. जगातील लक्षावधी लोक आंधळे आहेत. पूर्वी लोकांना वाटत असे की आंधळ्यांसाठी काहीही करता येणे शक्य नाही आणि त्यांचा काही उपयोग नाही. इतके नव्हे तर लोक असेही समजत असत की आंधळे म्हणजे कुटुंबाला भार आहेत आणि भीक मागणे हे एकच काम ते करू शकतात. परंतु आज मात्र लोकांना कळले आहे की पुष्कळदा अंधत्व टाळता येण्याजोगे आणि बरे होण्याजोगे असते. पौष्टिक आहार व योग्य वेळी डॉक्टरांकडून मिळालेली वैद्यकीय मदत अनेक बालकांना अंधत्वापासून वाचवू शकते. आज आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत. अशा रीतीने अनेक अंध व्यक्तींना दृष्टी देण्यास ते मदत करीत आहेत.
पहा ह्याच्यामध्ये आता ज्यावेळेस हेच उतारा नंतर येईल त्यावेळेस इथं काय दिलेलं आहे बघा उतार्यामध्ये, पुष्क पौष्टिक आहार व योग्य वेळी डॉक्टरांकडून मिळालेली वैद्यकीय मदत. तर इथं काय येईल आता, पौष्टिक आहार व मोबाईल जास्त न बघणे, कारण की अंधत्व कशामुळे येऊ लागले, मोबाईल हे जास्त बघण्यामुळे. हे ज्यावेळेस उतारा लिहिला गेला त्यावेळेस मोबाईलचा एवढा दुरुपयोग नव्हता, आता सर्वात जास्त दुरुपयोग मोबाईलचा मुलांकडून होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या कामापुरता मोबाईल पाहत चला. उगं परगेसरचा तास करायला म्हणायचं, करायचं ते करणं झालं की इकडे दुसरंच बघत बसायचं, तास संपून गेलेला असतंय, हे की नाही. मग कुठेतरी ते शॉर्ट व्हिडिओ बघ, कार्टून बघ, काहीतरी बघ, गेम खेळ, अजिबात करू नका. कारण की तुमचं वय आता चौथी पाचवीचं आहे. तुमचे जर आतापासून ते डोळ्याला जर हे झालं तर तुम्ही आंधळे जर झालात तर कधीच तुम्हाला ते दिसणार नाही आयुष्यामध्ये, कारण मोबाईल हा आपल्या डोळ्यासाठी खूप त्रासदायक आहे. मोबाईलचा अनावश्यक वापर करू नका, आवश्यक तेवढाच वापर करा. चला, प्रश्न पहिला, पूर्वी लोकांना वाटत असे की काय, पहा, पूर्वी लोकांना वाटत असे की आंधळ्यासाठी काहीही करता येणे शक्य नाही आणि त्यांचा उपयोग फक्त भीक मागण्यासाठी होत असे. पर्यायी दूर करता येत होते, बी एक भार नव्हते, दूर करता येणे शक्य नव्हते, टाळता येण्याजोगे नव्हते. तर काय असेल उत्तर? पर उतारा क्रमांक चौवेचाळीस, प्रश्न क्रमांक एक. तर इथं दिलेलं आहे उतार्यामध्ये, पूर्वी लोकांना वाटत असे की आंधळ्यासाठी काही करता येणे शक्य नव्हते, म्हणजे ते अंधत्व दूर करता येणे शक्य नव्हते असे पूर्वी लोकांना वाटत असे. प्रश्न क्रमांक एक, उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत. कारण कशामुळे येत आहेत? त्यांचे डोळे कुचकामी असतात का? नाही. पुन्हा अंध व्यक्तींना त्या त्यांच्या डोळ्यांचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल म्हणून लोक काय करू लागले तर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करू लागलेत. की आपण एक पत्र म्हणजे एक फॉर्म असतो तो भरायचा की बाबा माझा मृत्यू झाल्याच्या नंतर माझे डोळे काढून घेण्यात यावं. ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस ते दवाखान्याला कळवलं जातं लवकरात लवकर घरून, ते लोक येतात आणि आपले डोळे काढून घेऊन जातात. डोळे हे चोवीस अठ्ठेचाळीस तास चांगले असतात माणसाचा मृत्यू झाल्याच्या नंतर सुद्धा. आणि मग ते डोळे नेऊन त्याला एक ठेवण्याची पद्धत असते त्या मशीनमध्ये कशात ठेवतात. आणि मग ज्यां जे आंधळे लोक आहेत त्यांना काय करतात, एक दोन्ही दोन डोळे मिळाले तर त्यातला एकच डोळा बसवतात, कारण की एका व्यक्तीच्या मृत्यूमुळं त्याचे दोन डोळे मिळतात आणि त्या दोन डोळ्याचा उपयोग दोन माणसांना होऊ शकतो. दोन्ही बी डोळे एकाच व्यक्तीला बसवित नाहीत कधीच, एकच डोळा बसवतात, कारण ते एका डोळ्याने त्याचं काम चालू शकतं, त्याला दिसू शकतो.
कारण की एका माणसाच्या दोन डोळ्यामुळं दोन व्यक्ती जे आंधळे आहेत त्यांना दृष्टी मिळते. तर मग कुण्या अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्याचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल म्हणून लोक काय करू लागलेत, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी पुढे येत आहेत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक तीन, जगात अंध व्यक्तींची संख्या आहे. पहा या ठिकाणी पहिलंच वाक्य आहे, जगातील लक्षावधी लोक आंधळे आहेत. मग पहा लक्षावधीचा अर्थ काय होतो? अगदी कमी होतो का? नाही. खूप जास्त, महत्वाचे नाही, अंदाज करणे शक्य नाही. तर या ठिकाणी जगामध्ये अंध व्यक्तींची संख्या खूप जास्त आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, थोडंसं एक मशीन आलेली आहे त्याच्यामुळे थोडा आवाज येते म्हणून मी थोडंसं हे केलं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, त्यांचा काही उपयोग नाही. इथे त्यांचा म्हणजे कोणाचा? त्यांचा हा शब्द कोणासाठी वापरण्यात आलाय? अंध व्यक्तींचा का बालकांचा का डॉक्टरांचा का कुटुंबातील व्यक्तीचा? कुटुंबाच्या व्यक्तीचा येईल का? नाही. डॉक्टरांचा नाही, बालकांचा नाही, तर अंध व्यक्तींचा काही उपयोग नाही. पूर्वी लोकांना काय वाटत असेल? त्यांचा काही उपयोग नाही. दुसऱ्याच ओळीमध्ये त्यांचा काही उपयोग नाही. इतकेच नव्हे तर लोक असेही समजत असत की आंधळे म्हणजे कुटुंबाला भार आहेत, म्हणजे जड आहेत, भार म्हणजे जड झालेले, त्यांचा काही उपयोगच नाही, मग ते कुटुंबाला भार झालेले आहेत. प्रश्न क्रमांक चार, उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, या उतार्यासाठी अत्यंत योग्य शीर्षक आहे. कोणते आहे या उतार्यासाठी अत्यंत योग्य शीर्षक?
आंधळे भिकारी होऊ शकते का? नाही. अंधत्व आणि आहार? नाही. अंधत्व दूर करता येते हे योग्य शीर्षक आहे. पूर्वी लोकांना काय वाटायचं की अंधत्व दूरच करता येत नाही, पण आता अंधत्व दूर करता येऊ लागलेलं आहे, हे या उतार्याला योग्य शीर्षक असेल. प्रश्न क्रमांक पाच, उत्तर असेल पर्याय क्रमांक सी. आलं, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. साडेसात वाजता लागलीच अवघ्या पाच मिनिटाच्या आत आपल्याला बुद्धिमत्तेची तासिका घ्यायची आहे. सर्वांनी बुद्धिमत्तेच्या तासिकेला जॉईन व्हा. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.